नमस्कार, मी Ravi Nimbalkar, यशस्वी क्लासेस धाराशिव. आज जी आपल्यासमोर सादर करणार आहे ती कविता आहे सायको शायर या नावानं लिहिणाऱ्या अभि मुंढे याची. या कवितेमध्ये एक आजोबा असतात. ते आजोबा आपल्या नातवाला त्यांचा गाव समजून देतात, पण तो जो गाव आहे तो त्यांनी स्वप्नात बघितलेला आहे आणि तो गाव त्यांनी आहे त्या गावाच्या उलटा बघितलेला आहे. म्हणजे त्यांच्या गावामध्ये जे काही आहे ते सगळं उलट हे त्या गावामध्ये पाहिलेलं आहे आणि तो गाव मी तुमच्या समोर सादर करतोय. दूर तिकडं दूर तिकडं डोंगरा पल्याड एक गाव होतं. दूर तिकडं डोंगरा पल्याड एक गाव होतं. त्या गावाला मह्याच गावाचं नाव होतं. त्या गावाला मह्याच गावाचं नाव होतं. एक महादेवाचं मंदिर होतं त्या बी गावात. एक महादेवाचं मंदिर होतं त्या बी गावात. पण पिंड दारात नंदी गाभाऱ्यात. पण पिंड दारात नंदी गाभाऱ्यात. अर म्हणलं हे काय खाली डोकं वर पाय. अर म्हणलं हे काय खाली डोकं वर पाय. हळद कुकू लिंगावर आणि पंचामृत शिंगावर. हळद कुकू लिंगावर आणि पंचामृत शिंगावर. गावकऱ्याचं वागणं मला हे काय पटलं नाही. साला एवढा अपमान देवाचा होऊन एक बी घर पेटलं नाही. साला एवढा अपमान देवाचा होऊन एक बी घर पेटलं नाही. घेतलं मग बाहेरूनच दर्शन देवाचं आणि केली पाठ देवाला. घेतलं मग बाहेरूनच दर्शन देवाचं आणि केली पाठ देवाला. आणि महादेवांना नम म्हणत म्हणत शिव्या घातल्या गावाला. आणि महादेवांना नम म्हणत म्हणत शिव्या घातल्या गावाला. मंदिराच्या दारातून एक पायवाटाचं वळण दिसलं. मंदिराच्या दारातून एक पायवाटाचं वळण दिसलं. बघू म्हणलं आत जाऊन गाव नेमकं हाय तरी कसलं. बघू म्हणलं आत जाऊन गाव नेमकं हाय तरी कसलं. वाटत चालत चालत तेच वडाचं झाड होतं. वाटत चालत चालत तेच वडाचं झाड होतं. परी ते उजव्या नाही डाव्या अंगाला होतं. झाडाखालच्या देवळात तोच मल्हारी मार्तंड होता. झाडाखालच्या देवळात तोच मल्हारी मार्तंड होता. पण दानपेटीत पैक टाकलं 100 रुपये दंड होता. पण दानपेटीत पैक टाकलं 100 रुपये दंड होता. म्हणलं दंडच घ्यायचा आहे तर दानपेटीचं काय काम, होय ना? दंडच करायचा आहे तर दानपेटीचं काय काम? तेव्हा कळालं आपण फक्त चिठ्ठी लिवायची, दान द्यायचं काम देवाचं आहे. आपण फक्त चिठ्ठी लिहायची, दान द्यायचं काम देवाचं आहे. गावामध्ये शिरलो एकदाचा आणि तो पिपळाचा पार आला. शेतकरी होती थाटामध्ये पण पाणी घेऊन सावकार आला. शेतकरी होती थाटामध्ये पण पाणी घेऊन सावकार आला. अर तिच्या आईला म्हणलं हे काहीतरी अजबच आहे. आमच्या गावच्या सावकारामोर उभारायची कुणाची टाप बी नाही. आमच्या गावच्या सावकारामोर उभारायची कोणाची टाप बी नाही. पारावरल्या मारुतीवर डोळं थांबलं. पारावरल्या मारुतीवर डोळं थांबलं. एवढंच काय ते मंदिर वाटलं जे नीट होतं बांधलं. एवढंच काय ते मंदिर वाटलं जे नीट होतं बांधलं. हनुमंतरायाला पाहताच काय तो जीवात जीव आला आणि लगेच तक्रार केली.
आणि लगेच तक्रार केली, शिवलिंगासोबत अनर्थ झाला, शिवलिंगासोबत अनर्थ झाला. महादेवासनी उघड्यावर ठेवून नंदीचा गाभाऱ्यात थाट आहे, महादेवासनी उघड्यावर ठेवून नंदीचा गाभाऱ्यात थाट आहे. तवा बाजूचा माकड तोंड्या म्हणतो, तवा बाजूचा माकड तोंड्या म्हणतो, महादेवाचीच इच्छा असावी, महादेवाचीच इच्छा असावी. शेवटी नंदीवरच जगाचं पोट आहे, शेवटी नंदीवरच जगाचं पोट आहे. पुढं पुढं चालत गेलो आणि तो चिरेबंदी वाडा दिसला. वाडा आपला तेवच व जो आमच्या घराजवळच्या आडापासला. आमच्या वाड्यात भूताटकीचं सावट होतं, आमच्या वाड्यात भूताटकीचं सावट होतं आणि या वाड्याच्या खिडकीतून बी कुणीतरी पाहत होतं, या वाड्याच्या खिडकीतून बी कुणीतरी पाहत होतं. सांज होऊन गेली होती, माझ्या जीवाचं पाणी झालं. सांज होऊन गेली होती, माझ्या जीवाचं पाणी झालं. आमच्या वाड्यात गेलेलं कुणी फिरून वापस नव्हतं आलं, आमच्या वाड्यात गेलेलं कुणी फिरून वापस नव्हतं आलं. तेवढ्यात वाड्यातून आवाज आला, तेवढ्यात वाड्यातून आवाज आला, भिऊ नकोस आत ये, भिऊ नकोस आत ये. एवढीच भीती वाटते ना तर गायत्री मंत्र गाते, एवढीच भीती वाटते ना तर गायत्री मंत्र गाते. इच्छा नव्हती, इच्छा नव्हती आत जायची, पण पाय तिकडं चालू लागली. इच्छा नव्हती आत जायची, पण पाय तिकडं चालू लागली. किर्र शांत रात्र ती मध्ये मृदुंग बोलू लागली, किर्र शांत रात्र ती मध्ये मृदुंग बोलू लागली. काळा कुठ्ठ पण देखना असा, काळा कुट्ट पण देखना असा, कुणीतरी मोहर एकटाच नाचतोय. काळा कुट्ट देखना असा, कुणीतरी मोहर एकटाच नाचतोय. आवाज तर येतोय पण हा मृदुंग कुठं वाजतोय, आवाज तर येतोय पण हा मृदुंग कुठं वाजतोय. तर त्यो, तर त्यो काळ्या म्हणे, तर त्यो काळ्या म्हणे, दूर कुठं कुण्या गावी, दूर कुठं कुण्या गावी कुणीतरी माझी सई काढतंय, दूर कुठं कुण्या गावी कुणीतरी माझी सई काढतंय. अन दिसाचा शीन घालवायला ज्ञानबा तुकाराम बोलतय, अन दिसाचा शीन घालवायला ज्ञानबा तुकाराम बोलतय. म्हणलं विठ्ठला, विठ्ठला माफ कर याला, म्हणलं विठ्ठला, विठ्ठला माफ कर याला. हा सावतालाच विठ्ठल समजायला लागलाय, हा सावतालाच विठ्ठल समजायला लागलाय. आणि मी विठ्ठलाचं नाव घेता पुन्हा मृदुंग वाजायला लागलाय, आणि मी विठ्ठलाचं नाव घेता पुन्हा मृदुंग वाजायला लागलाय. तेवढ्यात त्या पारावरल्या माकड तोंड्यानी, तेवढ्यात त्या पारावरल्या माकड तोंड्यानी याला पांडू म्हणून हाक दिली आणि आलो हनम्या म्हणत याला बी नाचण्यातून जाग आली, आणि आलो हनम्या म्हणत याला बी नाचण्यातून जाग आली. निरोप घेतला माह्या दोघांनी, निरोप घेतला माह्या दोघांनी आणि शेताकडे निघून गेले. निरोप घेतला माह्या दोघांनी आणि शेताकडे निघून गेले. दोन पावलं चालून माझ्याकडे बघून हसून गेले, दोन पावलं चालून माझ्याकडे बघून हसून गेले.
म्हणलं या गावापरीस आपलं गाव बरं, म्हणलं या गावापरीस आपलं गाव बरं. इथं कुणाचा कोणाला मेळ नाही, इथं कुणाचा कोणाला मेळ नाही. सगळेच आपल्या धुंदीत, सगळेच आपल्या धुंदीत, कुणाला देवदेवाला बी येळ नाही, कुणाला देवदेवाला बी येळ नाही. तेवढ्यात वाटत समशान आलं, तेवढ्यात वाटत समशान आलं आणि माह्या ठोका चुकू लागला. ओम नम शिवाय म्हणत मी समशानाच्या आत शिरलो. समशान शांतीच्या काहुरात म्या तेवढा मरायाचा उरलो. तिथल्याच एका वट्यावर जटा पेललेला बाबा होता, तिथल्याच एका वट्यावर जटा पेललेला बाबा होता. डोळे मिटून निश्चित एकाच पायावर उभा होता, डोळे मिटून निश्चित एकाच पायावर उभा होता. बेलाच्या मधल्या पानागत, बेल माहित आहे ना, बेलाच्या मधल्या पानागत त्या कपाळावर जखम होती, बेलाच्या मधल्या पानागत त्या कपाळावर जखम होती. बाबा नसावा अघोरी असावा म्हणून जवळ जायला जोखीम होती, बाबा नसावा अघोरी असावा म्हणून जवळ जायला जोखीम होती. लांब दाढी दाट मिशा, लांब दाढी दाट मिशा मुद्रा त्याची शांत वाटली, लांब दाढी दाट मिशा मुद्रा त्याची शांत वाटली. गळा कुणी दाबल्यागत निळा, गळा कुणी दाबल्यागत निळा म्हणून जरा भ्रांत वाटली, गळा कुणी दाबल्यागत निळा म्हणून जरा भ्रांत वाटली. म्हणलं यालाच सांगावी गावच्या महादेवाची काय गत आहे, म्हणलं यालाच सांगावी गावच्या महादेवाची काय गत आहे. याला काय माहित नसावं म्हणूनच एवढा शांत आहे, याला काय माहित नसावं म्हणूनच एवढा शांत आहे. सगळं ऐकून देखील, सगळं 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 ऐकून देखील तो फक्त गालात हसला. तेवढ्यात एक बैल हंबरला जो झोपड्यात होता बसला, तेवढ्यात एक बैल हंबरला जो झोपड्यात होता बसला. धन्यवाद.